धान्यावर आधारित राज्य निर्मित मद्य प्रकाराला उत्पादन शुल्क विभागानं मंजुरी दिलेली आहे. यामुळे बंद पडण्याच्या अवस्थेमधील विदेशी मद्याचं उत्पादन घेणाऱ्या 16 स्थानिक उद्योगांना नवसंजीवनी मिळणार आहे. महाराष्ट्र निर्मित मद्याचा हा नवा प्रकार धान्यावर आधारित असेल. महाराष्ट्राचे रहिवासी असणाऱ्या आणि विदेशी गुंतवणूक नसलेल्या राज्यातील उद्योजकांना या नव्या मद्य प्रकाराचं उत्पादन घेता येणार आहे. आपण पाहतोय आताची महत्त्वाची बातमी. धान्यावर आधारित राज्य निर्मित मद्य प्रकाराला उत्पादन शुल्क विभागानं मंजुरी दिलेली आहे आणि त्यामुळे बंद पडण्याच्या अवस्थेमधील विदेशी मद्याचं उत्पादन घेणाऱ्या 16 स्थानिक उद्योगांना नवसंजीवनी मिळणार आहे. महाराष्ट्र निर्मित मद्याचा हा नवा प्रकार धान्यावर आधारित असणार आहे. महाराष्ट्राचे रहिवासी असणाऱ्या तसंच विदेशी गुंतवणूक नसलेल्या राज्यातील उद्योजकांना या नव्या मद्य प्रकाराचं उत्पादन घेता येणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील. कृष्णात, काय अधिकची माहिती आहे?
राज्य सरकारचा हा विचार गेल्या अनेक वर्षांपासून सुरू होता, परंतु त्या संदर्भातला निर्णय जो आहे तो आता पुढे समोर आलेला आहे आणि राज्य सरकारनं या धोरणाला मंजुरी दिलेली आहे. जे धान्य आहे, धान्यावर आधारित मद्य निर्मिती करणारे जे उद्योग आहेत, उत्पादन करणारे कारखाने असणार आहेत, त्यांना परवानगी देण्याचा विचार करण्यात आलेला आहे. परंतु त्यामध्ये काही अटी शर्ती देखील टाकण्यात आलेल्या आहेत. तो महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे आणि त्यामध्ये कोणते कोणते धान्य आहेत याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये धान्यावर आधारित मद्य निर्मिती जो उद्योग आहे त्याला चालना देण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न होत असला तरी दुसरीकडे एक धान्याची टंचाई निर्माण होऊ शकते अशा प्रकारचा एक आरोप काही विरोधकांनी केला होता. त्यामुळे या धोरणाला काही प्रमाणात विरोध देखील झालेला पाहायला मिळत होता.
अगदी धन्यवाद कृष्णा दिलेल्या माहितीसाठी.